नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेमुळे महिलांच्या बँक खात्यासंदर्भातील महत्त्वाची माहिती समोर, आदिती तटकरे यांनी दिले आदेश. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Ladki Bahin Yojana update काय आहे व आदिती तटकरे यांनी दिलेला आदेश काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेमुळे महिलांच्या बँक खात्यासंदर्भातील महत्त्वाची माहिती समोर, आदिती तटकरे यांनी दिले आदेश. बघा, Ladki Bahin Yojana काय आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्जदार महिलांचं हे बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं अनिवार्य आहे. परंतु या अर्ज प्रक्रियेतून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. अर्ज केलेल्या अनेक महिलांची बँक खाती ही आधार कार्डशी लिंक नसल्याचं आढळून आलं आहे. या संदर्भात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी 13 ऑगस्ट रोजी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व महिला बालविकास अधिकारी यांच्याशी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे आढावा देखील घेतलेला आहे. त्यावेळी त्या बोलत होत्या की महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार यादव, महिला व बालविकास आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे आदी यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 1 कोटी 35 लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात DBTद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहेत. परंतु पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम हे प्रत्येक जिल्ह्यात राबवण्याचे आदेश आदिती तटकरे यांनी दिले आहेत. तसेच कोणताही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता ही प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत देखील घेण्यात यावी. येत्या 17 ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशा सूचना तटकरे यांनी दिल्या आहेत. बघा, दरम्यानच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नसून अर्जाची प्रक्रिया ही निरंतर चालणार आहे. 31 ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. बघा, बँक खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ.
या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्ट रोजी लाभाचे 2 हप्ते मिळणार आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याशी आधार क्रमांक जोडले गेल्यानंतर ही लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतीही पात्र लाभार्थी या लाभापासून वंचित राहणार नाहीत आणि 17 ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी आपले बँक खात्याशी तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावेत असे आवाहनही तटकरे यांनी यावेळी केले. बघा, 1 ऑगस्ट नंतर आलेल्या अर्जाची छाननी ही आजपासून होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1 ऑगस्ट नंतर आलेल्या अर्जाच्या मान्यतेची प्रक्रिया ही आजपासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अर्जाचे छाननीसाठी सुधारित ॲप्लिकेशन तयार केले आहेत. अर्जासंबंधी प्रक्रिया करण्यासाठी स्थानिक स्तरावर अधिकारही देण्यात आले. बघा, यासंबंधी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देखील देण्यात आले असून हे नवीन ॲप्लिकेशन वापरण्यास सोपे आहे. या ॲप्लिकेशनमध्ये वार्डस्तरीय विधानसभा निहाय आकडेवारी उपलब्ध होणार आहे असे महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार यादव म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने आदिती तटकरे यांनी दिलेलं जे आदेश आहे म्हणजे लाडकी बहीण योजना बँक खात्यासंदर्भातील ही महत्त्वाची माहिती व महत्त्वाची अपडेट ही समोर आलेली आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.